मित्रांनो, आपण त्या दिवशी इथेच आलेलो, स्वामीनारायण गुरुकुल आहे ना तिथे आलेलो आपण त्या दिवशी, पण आपलं हे बघायचं राहिलेलं, सॉरी निलकंठ हवेली आणि सांस्कृतिक प्रदर्शन बघायचं राहिलेलं आपलं, त्यामुळे आज आम्ही पुन्हा आलोय. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करून आहे. आमची ताईला उचलून घ्यायला पाहिजे. चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हीच ती निलकंठ हवेली जी आपली मागच्या व्हिडिओमध्ये दाखवायची राहिली होती. हे बघा, त्यावेळी आपण आलेलो त्यावेळी हे बंद होतं, कारण की मी लवकर आलेलो. आता हे अडीच तीन वाजून गेलेत, त्यामुळे ही हवेली आता ओपन झाली आहे. हे बघा, दरवाजे खोललेले आहेत. चला तर मग आता आतमध्ये जाऊ. आपलं सांस्कृतिक प्रदर्शन पण मी तुम्हाला सुरुवातीला बोललेलो मी दाखवणार आहे, पण ते व्हिडिओ खूप मोठी होईल, त्यामुळे आपण ते त्याची खास सेपरेट दुसरी व्हिडिओ बनवू. पण आता फक्त आपण हवेलीच बघणार आहोत, कारण की जर ते दाखवायचा प्रयत्न केला तर मग तीस एक मिनिटाची व्हिडिओ होईल, त्यामुळे बघायला तुम्हाला पण आवडणार नाही. त्यामुळे आत्ता फक्त आपण ही हवेलीचीच व्हिडिओ बघू, दुसरी व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास ती सांस्कृतिक प्रदर्शनची घेऊन येणार आहे. चला आता पहिले आपण हवेलीचं दर्शन घेऊ. हे बघा, आतमध्ये आता आपण आलो आहे. जिजा आमची भरपूर धावते, ते भरपूर मस्ती करते, तिला मस्त एकदम भारी वाटले, तर गारगार एकदम वातावरण आहे. आणि एवढी मोठी आहे ना हवेली, बघा तुम्हाला मध्ये कुठेच कॉ कॉलम वगैरे दिसणार नाही, एकदम जबरदस्त असं ते बांधलं आहे यांनी. बघा, मध्येच जे तुम्हाला दिसतात ते स्वामीनारायण भगवान आहेत आणि बाजूला राधाकृष्ण आणि त्याच्या शेजारी लक्ष्मीनारायणची मूर्ती आहे. बघा, मस्त भरपूर लोक येतात, फोटो तर भरपूर लोक काढतात तिथे, कारण की दर्शन राहिले बाजूला, पण व्हिडिओ आणि फोटो काढायलाच भरपूर लोक इथे आले. हे बघा, हे आपल्याला एवढं जबरदस्त दिसतंय ना मित्रांनो, एवढं नक्षीकाम भारी आहे, कलर एकदम परफेक्ट आहेत. हे बघा, हे जेव्हा बंद होतं ना त्यावेळी हे समोरचे तुम्हाला दाखवतो मी नंतर. हे बघा, इथे छोटीशी स्वामीनारायणची बा बालमूर्ती आहे पाळण्यामध्ये, झोपाल्यावर बसलेली.
मस्त वाटतंय हे. तुम्ही जर आलात ना असं ना, म्हणजे टाईम नसा वेगळा असेल किंवा बंद असेल त्यावेळी ते हे तिन्ही दरवाजे बंद असतात. आणि बघा वरती बघा लायटिंग आणि नक्षीकाम एवढं भारी आणि कलर बघा तुम्ही, मस्त वाटतंय तुम्हाला. तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात इथे याल ना तर एवढं भारी वाटेल, कारण की व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट दाखवली तुम्हाला दिसेलच अशी नाही. बघा वरती हा म-, मजला आहे, आतमध्ये भरपूर लोकं आलेत, पण आपण शांत इथं बसू पण शकतो. काय गाणी वगैरे लावले स्वामीनारायण भगवानची, मस्त वाटतंय. मित्रांनो तुम्हाला जर यायचं असेल बघायला तर सुरत स्टेशनपासून मला वाटतं आठ एक किलोमीटर असेल, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं स्वामीनारायण मंदिर, अ, गुरुकुल, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आठ एक किलोमीटर आहे. तिथेच हे शेजारी आहे, जे गुरु बाहेरचं जे आपण बघितलं होतं छोटे छोटे मंदिर, त्याच्या शेजारी ही हवेली आहे. बघा आमचे ते दिजा जीवा भरपूर मस्ती करते, मजा केली त्यांनी. अरे वा वा. चला मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल ना, अ, स-, बघण्यासाठी, म्हणजे तुम्ही सुरतमधले असलात कदाचित तर, अ, अडीच नंतरच या, कारण की सकाळी बंद असते हवेली. अ, अडीच नंतर सात वाजेपर्यंतच चालू असते. त्यामुळे तुम्हाला बघायचं असेल तर मी सांगितलेल्या वेळेतच या. आणि शनिवार रविवार, अ, एक वाजता चालू होते. त्यामुळे तुम्ही सुट्टीच्या दिवशी तुम्ही, आज मी सुट्टीचाच दिवस आहे, त्यामुळे मला हे आता चालू आहे. मस्त अशी हवेली आहे. आमचं मंदिर पण बघून झालं, श्री नील निलकंठ हवेली, आणि, अ, सांस्कृतिक प्रदर्शन पण बघून झालं आहे. आता आपण व्हिडिओ इथं थांबू. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं नव्हतं काही, त्यामुळे आज परत आम्ही आलो इथं पुन्हा आणि हे पुन्हा शूट केलं आहे. त्या दोघी एवढ्या मजा करतात ना म्हणजे ह्या हवेलीमध्ये येऊन जबरदस्त. आणि ही तर काय काम कांबाला सोडत नाही ती बघा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काय आला? <laughs>